आपण पाहू शकतोय अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालेला आहे आणि आग आटोक्यात आणण्यासाठीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. जोगेश्वरीतल्या या बिझनेस सेंटरच्या इमारतीला आग लागलेली आहे. इथल्या काही कर्मचाऱ्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आल्याची देखील माहिती मिळते. इमारतीमधील लोकांना हे खाली उतरवण्यात आलेलं आहे आणि अग्निशमन दल सध्या घटनास्थळी दाखल झाले. आपण पाहू शकतोय या आगीची दृश्य. आगीच्या भक्ष्यस्थानी ही इमारत सापडलेली आहे. जोगेश्वरीतील ही इमारत आहे. जोगेश्वरीमधील बिझनेस सेंटरची ही इमारत आहे आणि या ठिकाणी सध्या अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालाय. अग्निशमन दलाकडून सध्या आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मुंबईतल्या जोगेश्वरी पश्चिमेकडील JMS business सेंटरमध्ये ही मोठी आग लागली आहे. मुंबईतील जोगेश्वरी पश्चिम भागात असलेल्या JMS business centre या इमारतीमध्ये आज सकाळीच ही मोठी आग लागल्याची धक्कादायक घटना घडली आणि आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या या तातडीनं घटनास्थळी दाखल झाल्यात. सध्या अग्निशमन दलाचे जवान आग विझवण्याचा आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न करतायत. आगीचं स्वरूप मोठं असल्यामुळे इमारतीत मोठी खळबळ माजली आहे. या घटनेमुळे झालेल्या नुकसानीचा आणि जीवितहानीच्या माहितीचा तपशील अद्याप प्रतीक्षेत आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपल्या प्रतिनिधी प्रतीक्षा बनसोडे. प्रतीक्षा, काय सांगाल, या आगीचं कारण काय आहे नेमकं?
नक्कीच अजून अद्याप तरी कारण आलेलं नाहीये समोर, परंतु जर तू पाहू शकशील श्यामल, तर ह्या बिल्डिंग इमारतीच्या टॉप फ्लोअरवर काही नागरिक जे आहेत ते अडकलेले पाहायला मिळतात. त्यांचं रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते आता सध्या सुरू आहे. आपल्याकडे दाखवलेल्या दृश्यांवरून आपण पाहू शकतो की एक व्यक्ती जो आहे तो टॉप फ्लोअरला अडकलेला आहे आणि तो मदतीसाठी हाक मागत आहे. त्याच्याकडे अग्निशमक दलाचं जे आहे ते रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. साधारण काही वेळापूर्वीच अग्निशमक दलाला ही माहिती मिळालेली आहे की या इमारतीला आग लागलेली आहे, परंतु ह्या इमारतीला लागलेली आग इतकी भीषण आहे की इमारतीत आता काही जण अडकल्याची भीती सुद्धा जी आहे ती स्थानिक नागरिकांकडून वर्तवण्यात येत आहे. जर तू पाहू शकशील तर उंच अशी बिझनेस पार्क दिसते आणि त्यामध्ये साधारण 14व्या ते 15व्या माळ्यावर ही आग लागल्याची असल्याचं प्राथमिक कळतंय आणि त्याच्यामुळे जे वरचे जे सगळे मजले आहेत त्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात धुराचे जे आहेत ते लोट गेलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात ह्या संपूर्ण इमारतीत जे आहे ते धूर झालेला आहे. आजूबाजूचा परिसर जे आहे ते धूर झालेला आहे. अग्निशमक दल तिथे पाचारण करण्यात आलेलं आहे, परंतु या घटनेमध्ये काही जीवितहानी होऊ शकते अशी शक्यता तर वर्तवण्यात येत आहे. कारण गेल्या काही वेळापासून आज जर आपण पाहत असू तर आगीवर नियंत्रण मिळवण्याचे जे शर्थीचे प्रयत्न आहेत ते अग्निशमक दलाकडून सुरू आहेत, परंतु इमारतीच्या दोन्ही बाजूंकडून धुराचे मोठ्या प्रमाणात लोट येताना पाहायला मिळत आहेत. आग जी आहे ती संपूर्णतः माळ्यावर पसरलेली आपल्याला दृश्यांच्या माध्यमातून पाहायला मिळते. श्यामल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.